नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 20 एप्रिल रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतो आहे. तर लई मजेदार व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो, एक नंबर सौदा झालेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौदा दाखवतो.
कुंदलगावला दिलेले आपण पहिले.
एकदा नोट गेली मग.
कुंदलगाव मनमाडून आलेले.
बरं
पा वासरा जयवार आपण 1.21 सांगितलेले. हा, बोला दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
75,000.
असं
2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं.
बरं, घेता किती रुपयाला?
सांगितलं.
1.15ला.
ठीक ठीक, ते आहे.
बरं, किती रुपयाला घेता?
गॅरंटी काय काय पण गॅरंटी काय काय?
बरं, किती रुपयाला? गॅरंटी फक्त गाड्याची.
इथं लगेच चुकून घ्यायचे. हा,
दोघी खांदे
मारायची
एकदम गरीब आहे.
मला गरीब आहे ते वासर, तुमच्या हातात द्या.
या पोऱ्या दिल ते ना आता.
नाही. नाही नाही, पण मार्के नाही ना.
नाही, गरीब आहे.
नाही नाही, आम्ही मार्क आणत नाही असं द्या.
घ्या ना तुमच्या हातात, तुमच्या हातात गेलं का?
या पोऱ्याच्या हातात घ्या, एकदम गरीब आहे,
धर बिंदास.
एकदम धर, काहीच टेन्शन नाही.
हॅलो, हा हॅलो,
78,000 रुपये. तुमचं राहू द्या, माझा राहू.
एकदा आला.
नाही हो?
एक सांगू का मी?
हा, बोला ना.
हा बाजार आहे, बाजारात कोणी 50ला मागितलंय ना तरी मला राग नाहीये.
हा ना, बरोबर. नाही, पण मागणार नाही आम्ही. आम्हाला आम्हाला माहिती आहे.
इकडे या सावलीत.
नाही, राहू द्या, राहू द्या ना, उन्हातच बरं आहे.
सावली द्यावा मंडपात.
तुम्ही इकडे हो, तिकडे बसा ना.
सांगितलं 78,000.
बस बस बस, तिकडे जाऊ द्या.
छोटू शेट पण त्या दिवशी घेतले ना बैल.
हे वासरं मागताय ते मागू द्या, काय हरकत नाही.
बरं बरोबर
कोणी 80ला मागतो, कोणी 70ला मागतो, कोणी 85ला मागतो.
बरोबर बरं
हे दोन कमी 80ला मागता, आपल्याला काही राग नाही. दादा मागा, कमी मागणारच घेतो, पण ठेप्याने बघा.
सांगितलं ना, कमी सांगा.
किती रुपयाला घेता
दोन कमी 80ला सांगितलं.
फायनल? काय तुमचं?
फायनल सांगितलं.
बरं, 1.5ला. बरं, किती रुपयाला घेता?
फायनल दोन कमी.
बोलत चला, बोलत चला.
बोललो ना आता, बोलत
बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही.
बोलत चालत नाही,
का हो?
बरोबर आहे.
कुंदळगावला पोचून जाऊ.
व्यवहार हा बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने व्यवहार होणार नाही.
बोलल्याने व्यवहार होतो, होणार नाही. बरोबर, वापस नाही.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. आपण ठेप्यावर बोलतो, गिरायकाने फक्त ठेप्यावर मागावे, गिरायकाला वापस नाही.
नाही
कार्यक्रम हा एकदम चांगल्या पद्धतीत झाला पाहिजे, बरोबर?
झाला पाहिजे. बरोबर बरोबर चौदा.
कार्यक्रम म्हणजे सौदा, म्हणजे आपल्या बोलायची पद्धत आहे ती.
बरोबर आहे.
कार्यक्रम म्हणजे हा सौदा, जे हे जे कुंदलगावून आलेले आपल्या नावावर, बरोबर, हे आपल्याला कुंदळून आले, कुंदळू द्या, काय हरकत नाही.
कुंडलगाव. बरोबर.
म्हणजे एक बोलायची भाषा आहे बा. पायाखाली कुंदळू राहिले, कुंदळू द्या.
आहे का नाही? बाजारात आलेले.
81 करा माथा.
काय नाव तुमचं?
15 वाजले आम्ही.
नाही, नाव नाव.
विजय पिशे.
हा, विजय पिशे पैलवान.
विजय पिशे.
असं आहे का?
पैलवाननी 81 केलेले.
बरं.
थोडक्यात पैलवान एक हात सोड प्रदीप दादा,
हा आणि मोकळं नाही.
मारा.
मोकळ कोणी हात
मारा.
हा कोणी मोकळं नाही का काय?
बांधले नाही, व्यवहार नाही होत. जरा बैल दिसू द्या बरं. सरका बरं मंडळी, बैल थोडे पुढे घ्या, ठेप्यावर घ्या बैल पुढे थोडे. हा, सारखे बैल दिसायला पाहिजे. पुढे घे पैलवान, पुढे घे. हा, आता असं कर, मागून पुढून फिरवून मारतो पैलवान तू. हा, बैलांवर जाय ना, जाय ना तिकडून जाय ना, असं सारखे धरणार आहे.
कॅमेरा मारा मागून पुढून.
जरा असे असे बैल दिसले पाहिजे एकदम, एक शिंगडी एक जात दिसले पाहिजे.
नाही बरोबर.
कस काय बैल?
एकच नंबर.
पैलवान मागताय पण डाव झाला पाहिजे. आपण 1.5 सांगितलेले, 81,000 केलेले, व्यवहार होणार.
होणार.
थोडस त्यांनी पैलवान पुढं या, आपण थोडं जवळ येणार, त्यांनी जवळ या.
हा.
तर मी काय म्हणतो, बोला बरं पैलवान, घेणारे माणसं दिसताय मला तुम्ही.
यार आहेत ना.
नाही ती चांगली ना आपली.
घेणार सांगितलं ना आता त्याने. आता मी 78 सांगितलं, त्याने 81 करून टाकलं.
अरे वा, थोडं तरी आला आता.
81, 78, 1.5, बरं 1,01,000.
काही नाही, थोडं नाही, नाही काहीच होणार नाही आता. फायनल सांगितलं, शुभ आकडा सांगितलं.
दादा फायनलला 2 गाड्या चालत होत्या तेव्हा 7 वेळा खेळायचं.
हा झालं ना ते झालं.
आता एका गटमध्ये 8 गाड्या 9 गाड्या उतरता तरी कमीत कमी 3 वेळा खेळावं लागतं, बरोबर?
बरोबर आहे.
आत्ताशी तुम्ही 2 वेळा खेळले आहे का नाही? फायनलला बक्षीस घ्यायला 3 वेळा खेळावं लागतं आणि तुम्ही 3 वेळा काही खेळले तर तुम्हाला बक्षीस जरूर भेटणार.
आता बा थोडं थोडं झालं आता गोष्ट आहे. फार थोडं तरी आलं मला.
नाही नाही भेटलं पाहिजे आम्हाला.
बाकी काय नाही आम्हाला तुम्ही नाही करा ना.
दंड बदल मग आम्हाला जर खेळलं ना दंड पडाल. नाही नाही
बोला बोला.
पहिला खर्च, गाडी खर्च लागतो 2-3 हजार.
नाही, एकदम व्यवस्थित सांगितलं एकदम भावाने एकदम व्यवस्थित.
ते व्यवस्थित सांगितलं, काही काही
दादा मला नाही मिळाले हो, मजाक नाही. 81ला मला मिळाली, जागेवर 83,000चे गोरे, 4,000 भाडं, 87ला पडलेले.
नाही असं 81ला मारा था.
एक
लई टेपा दिला तुम्हाला जवळचा. मागवा मंडळी, मंडळी मागवा, वासरे दिसू द्या, मागवा फक्त मंडपमध्ये वा तुम्ही.
हा बरोबर. बर बर.
हा, वासरे दिसले पाहिजे आणि नादपुरा झाला पाहिजे, डाव झाला पाहिजे. आपल्या दावणीवर आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही कधी जा.
हो, बरोबर आहे ना, तो विषय आहे. आम्ही काही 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 मागितले नाही ना.
बोला बरं पहिला, थोडी कसर आहे
बोललो ना आता. नाही, कसं काहीच नाही. तुम्ही ताप मारा, कसं काहीच नाही आता.
आता. आता वा तुम्ही वा मागे.
काय म्हणता शेठ?
81-82ला मागताय, त्यांना 1,01,000 सांगितलेले. आमचा फरक कमीत कमी 20,000चा आहे. मी तेच सांगतो पहिलवानला, थोडं जवळ तुम्ही या, जवळ मी येतो, आपण व्यवहार तोडणार नाही. बोला थोड्यासाठी, आजाच्या कांड्यासाठी लग्न मोडू नका.
नाही दादा नाही, बरोबर आहे आता याच्यात काही
आणि तुम्ही नाही सांगितलं तर नाहीला औषध नाही.
नाही, तो नाही. कोणाला ते बरोबर बोललो होतो 81. आता काय मी म्हणजे
बरोबर चूक मध्ये लई फरक आहे अजून.
तुम्हाला वाटत असेल पण आमच्या हिशोबाने बरोबर.
मागू राहिले 81-82 हजार रुपयाला मागू राहिले. आपण फायनल सांगितले 1,01,000 सांगितलेले या वासरांची किंमत.
1,01,000 आपण फायनल सांगितलेली. बरं. बरं.
2 दात 4 दात. बोला बरं.
मार ताप मारत नाही. नाही, काही बोल घ्यायची आम्हाला म्हणून सांगितलं मला.
बरं घ्यायची नक्की 95,000ला. अरे मला पण द्यायची आहे, मला द्यायची जे.
आम्हाला घ्यायचं, आम्हाला घ्यायचं. हा.
हा,
शेतकरी
त्यांनी 81-82ला मागितलेले आणि फायनल मी त्यांना 95,000 सांगितलेले. व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहारच होणार आपला, व्यवहार तोडणार नाही आपण.
दोन्ही खाईन चालले पाहिजे.
दादा तर हे वासर आपल्या काही घरचे नाही, हे व्यापाराचे.
हा.
मी खरं खरं बोलतो, 1000-2000 साठी लबाड बोलून काही काम करायचं नाही. वासर आहे बाजाराचे. आपला तुमचा व्यवहार झाला 500ची नोटवर, इथे झुपून पाहून घ्या, तुम्हाला पटले घेऊन जा, नाही पटले 5,000 कशाला भाडं टाकता इथे सोडून तुमची नोट वापस.
नाही ना, इथं काय 5 मिनिटात काय करणार आहे?
मग जे ते खरं सांगतो मी तुम्हाला. मग ही घ्या तुमची नोट, धन्यवाद मागितल्याबद्दल आभारी, पुन्हा भेटा. झुपलेले बैल पाहिजे, बैल हे झुपलेले, तिकडचे ते बैल झुपलेले.
मंडळ आभारी आहे.
तर मित्रांनो, या जोडला 81-82 पर्यंत मागणी लागलेली आहे.
माय पाहिजे हा माझ्या जेवण जात सियाल होते माल जमत आता जमत.
चालतील ना. 4 दात. तर मित्रांनो, एक 4 दात 6 दात आहे.